नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप विकास आराखड्याबाबत सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आज कामोठे येथील अनेक माजी नगरसेवक, कामोठेचे ग्रामस्थ यांनी पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांना निवेदन दिले की कामोठे गाव, कामोठे वसाहत आणि नौपाडा मिळून जवळजवळ दीड लाखाच्या वर लोकसंख्या आहे. त्यांच्यासाठी कुठलेही क्रीडा संकुल किंवा मैदान नाहीत. त्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी आणि माजी नगरसेवकांनी मिळून कामोठेत एक स्वखर्चात मैदान तयार केले. परंतु पनवेल महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप विकास आराखड्यात ते मैदान शाळेसाठी राखीव ठेवण्यात आले. त्यामुळे सर्व ग्रामस्थ एकटवले व सर्वांनी मिळून आयुक्त साहेबांची भेट घेऊन ते आरक्षण रद्द करून कामोठे कारणांसाठी खेळांसाठी मैदान जैसे थे ठेवावे असे निवेदन देण्यात आले. यावेळेस माजी नगरसेवक श्री विकास घरत, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेवक शंकर शेठ म्हात्रे, माजी नगरसेवक श्री प्रमोद भगत, समाजसेवक श्री रवी गोवारी, समाजसेवक श्री प्रदीप भगत, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख श्री रामदास गोवारी, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख श्री सुनीलभाई गोवारी आणि ॲडव्होकेट समाधान काशीद आणि अनेक गणमान्य लोक उपस्थित होते. यावेळेस फोर के चॅनल बरोबर बोलताना आयुक्त मंगेश चितळे यांनी आज जो ग्रामस्थांनी विकास आराखड्याबद्दल आक्षेप नोंदविला आहे तो प्रारूप समितीकडे सोपवला जाईल आणि समिती त्याबद्दल विचारविनिमय करून निर्णय घेईल.
आत्ता जो आपला विकास आराखडा हा प्रारूप विकास आराखडा सबमिट झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच्यावरती हरकती सूचना पण मागितलेल्या आहेत. ज्या नागरिकांना याच्या बाबतीमध्ये आक्षेप असतील त्यांनी आमच्याकडे महानगरपालिकेकडे सादर करण्याची मुदत आपली सात तारखेपर्यंतची होती, ती जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत आपण त्याच्यामध्ये अवेलेबल करून घेऊ शकतो. आज जे काही आपल्याकडे आलेले आहे, हा जो आक्षेप अर्ज आलेला आहे तो कामोठ्यातल्या सेक्टर चारमधल्या क्रीडांगणाच्या आरक्षणाबद्दलचा तो आलेला आहे. या बाबतीमध्ये आता ही हे सगळे अधिकार असतील ते आता समितीकडे जातील आपल्याकडे. त्या समितीपुढे हा विषय सादर केला जाईल. त्यानंतर प्रत्येकाला आपण इंडिव्हिज्युअल जे जे आक्षेप घेत आहेत त्यांना व्यक्तिशः सुनावणीसाठी आपण त्यांना बोलवलं जाईल, त्यांचे म्हणणं मग ऐकलं जाईल आणि मग शासनाच्या नियमानुसार त्या बाबतीमध्ये शासनाला रेकमेंडेशन त्यामध्ये होईल ती.
कामोठे शहर जवळजवळ एक दीड लाखाचं लोकवस्तीचं शहर शहर आहे, परंतु मुलांसाठी या कोणासाठी खेळण्यासाठी मैदानच उरलं नाही. जेवढे काही मोकळे प्लॉट होते सगळे सिडकोनी विकलेले आहेत. आता कामोठेकरांसाठी प्लॉटच नाही राहिले. याबद्दल आपण म्हणजे क्रीडांगणासाठी प्लॉटच नाही राहिले, याबद्दल आपण काय कर प्रयत्नशील करणार?
नाही, आता याच्यामध्ये शासन म्हणून नागरिकांना सुविधा सुविधा देणं हे आवश्यकच आहे.
प्रशासन म्हणून आपली काय भूमिका असणार आहे महापालिका?
त्या दृष्टीने जे जे करणं शक्य आहे लँड यूजच्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी नियमानुसार केल्या जातील.
Okay sir, thank you.
महानगरपालिकेने केलेला प्रारूप विकास आराखडा याच्यात ज्या त्रुटी असतील त्याच्यासाठी हरकतीसाठी सात तारखेपर्यंत मुदत होती.
State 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 इकडे.
आज कामोठ्यामधील सर्वपक्षीय आम्ही सर्व नागरिक म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. तर जो पण कामोठ्यामध्ये क्रीडांगण बसवलेला आहे तो आमच्या स्वखर्चाने आणि कामोठ्याची व्यथा लक्षात घेता कामोठा सिडकोने बसवलेला एक नोडल आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा क्रीडांगण नव्हता. पण आज कामोठ्यातील रहिवासी आणि कामोठे कामोठा, जुई, नौपाडा अशा गावांनी सहमिळून हा क्रीडांगण बनवलेला आहे आणि त्याच्यावर पनवेल महानगरपालिकेने एम डी झोन असून सुद्धा एक स्कूलचा प्लॉटचा आरक्षण टाकलेला आहे. तर आमचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयुक्त साहेब असतील की हरकतींच्या माध्यमातून आम्ही याच्यावर विरोध दर्शवलेला आहे की जेणेकरून हा आम्ही स्वखर्चात केलेला क्रीडांगण आहे, ह्या क्रीडांगणावर आमच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्राच्या माध्यमातून त्याच्यावर क्रीडांगणाचं आरक्षण टाकण्यात यावा.
राजकीय मतभेद विसरून सगळं एकत्र येऊन मुदत संपायच्या आत हरकत आणि सूचना आपण महापालिकेला केले, ही एकजूट आपली भविष्यात कशी असेल?
नक्की ही एकजूट म्हणजे कामोठा का मोठा का मोठा आहे या एकजुटीच्या संघर्षामध्ये एकोणीसशे सत्तर सालपासून ते कामोठ्याची स्थानिक लोक संघर्षाची ठिंगली पेटवलेली आहे आणि आज ही कामोठा हा का मोठा याचा जिवंत उदाहरण म्हणजे ही आमची एकजूट आहे.
वस्ती जी आहे खूप मोठी वस्ती आहे, त्या ठिकाणी जवळजवळ साडेतीन लाखाच्या आसपास राहणारे लोक त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी जे तरुण आहेत, तरुण आज क्रीडांगणा म्हणजे विविध खेळांकडे त्यांचं आकर्षण झालेलं आहे आणि ते खेळण्यासाठी त्या ठिकाणी येतात आणि तो आता विकास आराखडा बनवलेला आहे. त्या विकास आराखडा जो बनवलेला आहे त्यामध्ये तो विकलांग जी स्कूल शाळा शाळेसाठी टाकलेला आहे तो न टाकता त्याला आमचा विरोध आहे, तो न टाकता त्या ठिकाणी क्रीडा संकुलन म्हणून टाकावा असे आम्ही याच्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व पक्षाचे पुढारी या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन आयुक्तांना आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी कामोठा, जुई आणि नौपाडा या तिन्ही गावाच्या ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो. कामोठा गावासाठी किंवा कामोठा वसाहत त्याच्यामध्ये दो तीन गावं येतात, कामोठा, जुई आणि नौपाडा. या तिन्ही गावांसाठी आणि वसाहतीसाठी क्रीडांगण सिडकोनी आजपर्यंत दिलेलं नव्हतं. तर या क्रीडांगण बनवण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये ग्राम ग्रामस्थ मंडळ कामोठे, जुई आणि नौपाडा यांच्या वतीनं खर्च केलेला आहे. आणि याच्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब यांचंसुद्धा योगदान आहे. कामोठा, जुई, नौपाड्यामधून ज्यांच्याकडं पोकलन, जे सी बी, डंपर आहेत त्यांच्या स्वखर्चात त्यांनी कमीत कमी दहा ते पंधरा दिवस त्यांनी त्या मशिनरी तिथे मोफत दिलेल्या होत्या. आणि कामोठ्याच्या नागरिकांनी तिथे पंधरा ते वीस दिवस मेहनत घेऊन तो म- क्रीडांगण बनवलेला आहे. त्या क्रीडांगणामध्ये जो आरक्षण टाकलेलं आहे विकलांग शाळा, तर त्या आरक्षणाला आमचा विरोध आहे. आम्हाला आम्हाला त्या शाळेसाठी प्लॉट कुठेही कामोठ्यात दे- दिलं आमची हरकत नाही, फक्त तो क्रीडांगण म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं आरक्षण टाकून घोषित करावा ही आम्ही हाच आम्ही निवेदन क- देण्यासाठी तिन्ही गावाच्या आणि वसाहतीचे लोक येऊन आम्ही निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे. नमस्कार. सर्वप्रथम मी कामोठा, जुई आणि नौपाडा या तिन्ही गावाच्या ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो. कामोठ्या गावासाठी किंवा कामोठा वसाहत, त्याच्यामध्ये दो तीन गावं येतात, कामोठा, जुई आणि नौपाडा. या तिन्ही गावांसाठी आणि वसाहतीसाठी क्रीडांगण सिडकोनी आजपर्यंत दिलेलं नव्हतं. तर या क्रीडांगण बनवण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये काम ग्रामस्थ मंडळ कामोठे, जुई आणि नौपाडा यांच्या वतीनं खर्च केलेला आहे. आणि याच्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब यांचंसुद्धा योगदान आहे. कामोठा, जुई, नौपाड्यामधून ज्यांच्याकडं पोकलन, जे सी बी, डंपर आहेत, त्यांच्या स्वखर्चात त्यांनी कमीत कमी दहा ते पंधरा दिवस त्यांनी त्या मशिनरी तिथे मोफत दिलेल्या होत्या. आणि कामोठ्याच्या नागरिकांनी तिथे पंधरा ते वीस दिवस मेहनत घेऊन तो म क्रीडांगण बनवलेला आहे. त्या क्रीडांगणामध्ये जो आरक्षण टाकलेलं आहे विकलांग शाळा, तर त्या आरक्षणाला आमचा विरोध आहे. आम्हाला आम्हाला त्या शाळेसाठी प्लॉट कुठेही कामोठ्यात दे दिलं आमची हरकत नाही, फक्त तो क्रीडांगण म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं आरक्षण टाकून घोषित करावा ही आम्ही हाच आम्ही निवेदन देण्यासाठी तिन्ही गावाच्या आणि वसाहतीचे लोक येऊन आम्ही निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.
मैदान डव डेव्हलप केलेलं आहे. त्यासाठी कामोठा गाव, नौपाडा गाव, जुई आणि कामोठे शहर त्यासाठी सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च केलेला आहे. आज आयुक्तांना निवेदन देत असताना आम्ही सर्वच नगरसेवक, सर्वच ग्रामस्थ आणि कॉलनीतले काही लोक आमच्यासोबत येऊन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी आयुक्त साहेबांना एवढीच विनंती करतो की जो शाळेसाठी तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण ठेवलेला आहे तो तात्काळ आरक्षण रद्द करून जो ज्यांचं नाव त्या मैदानासाठी दिलेलं आहे दिबा पाटील साहेबांचा, तर दिबा पाटील साहेबांचा जो नावाचा जो मैदान आहे तो हा आपण कामोठ्यासाठी सोडवावा.
कट कर.
जर हा मैदान सोडविला नाही तर आम्ही सर्व तिन्ही गावचे ग्रामस्थ आणि कॉलनीतली सगळीच नागरिक रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जे काय करावं लागेल ते करू, पण हा मैदान सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी आमची सर्वांची भूमिका आहे.